नमस्कार मैत्रिणींनो, इथे आपण आहे ना पांढरे तीळ भाजतोय. हे गावठी तीळ आहे, त्यामुळे ते अगदी पांढरे नाही आहेत, ते थोडेसे पिवळसर असतात आणि ते पूर्ण तडतडच तोपर्यंत आपण भाजणार आहे. इथे ओवा आहे, तर ओवा घेतलेला आहे मी, बडीशेप घेतलेली आहे, बडीशेप भाजणार नाही आहे आणि धना डाळ आहे. तुम्हाला सांगते, मी जेव्हा आधी हे सगळं खायचे ना तेव्हा मला कफ कमी प्रमाणात व्हायचा, सर्दी कमी प्रमाणात व्हायची. मी दिवसातून चार वेळा एक एक चमचा छोटा खायचे हे सगळं. आणि आता मी एक महिना झाले खात नाही, आता मला व्हायरल इन्फेक्शन, सर्दी किंवा पाळीतले त्रास हे सगळं होतं. आता तुम्हाला सांगते, तुम्ही जर हे एक चमचा जर रोजच्या रोज पांढरे तीळ खाल्लेत ना तर तुम्हाला कॅल्शियम चांगल्या प्रकारे मिळतं. तुम्ही ओवा खाल्ल्यावर सर्दी, खोकला, गॅसेस पोटातले हे सगळं होत नाही. धना डाळ आणि बडीशोप शरीराला थंडावा देते. तर बरेचसे उपयोग आपल्याला ह्याच्यातून होतात. तर त्यामुळे ना प्रत्येकाला घरात जेवण झाल्यावर एक एक चमचा हे सगळं खाणं गरजेचं आहे. आणि इथे लक्षात ठेवा, बडीशेप ही भाजू नका जास्त, शेवटी त्या सगळ्या गरम ह्याच्यात मिसळा. आणि बाकी हे सगळं आहे ना मंद आचेवर छान असं खरपूस भाजून घ्या, जेणेकरून आहे ना याचे तुम्हाला शरीराला चांगले उपयोग होतील. आणि खाण्यासाठी थोडं काढून ठेवा आणि बाकीचं एका एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवा. जितकं लागतंय तितकं छोट्या बरणीमध्ये काढून खाण्यासाठी घ्या, म्हणजे ते सादळणार नाही. तुम्हाला ह्या रीलचा उपयोग झाला का ते मला नक्की सांगा. आपण इथे व्हिडिओ संपवला होता, मला वाटलेलं की रील बनवून टाकावं, पण अर्धवट माहिती टाकू नये. आता बघा, मी हे इंडिव्हिज्युअली सगळं भाजून घेतलंय, वेगळं वेगळं चारही गोष्टी. काही लोक ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या बिया पण टाकतात, पण सगळं काही पॉसिबल होत नाही. तर ह्या चार गोष्टी तरी पाळी येणाऱ्या बाईसाठी आणि एक चाळीशी उलटल्यानंतर वाताचा वगैरे त्रास होतो त्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर इथे बघा, मी धना डाळ पण छान भाजून घेतली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि आता हे सगळं ह्याच्यात मिक्स करणार आहे. आणि बडीशेप मी भाजून घेतली नाही, कारण बडीशेप जर तुम्ही मी कमी केली, जितकं प्रमाण हवं आहे ना सेम प्रमाणातच सगळं घेतलेलं आहे मी. ओवा थोडा जास्त घेतलाय कारण या सीझनमुळे. आणि आणि बडीशेप आहे ना, तुम्हाला सांगते, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, छोटी बडीशेप मसाल्याची मिळते ती आणायची नाही, अशी हिरवीगार छान बडीशेप आणायची. तर इथे मी हे सगळं छान मिक्स केलंय, गॅस बंद केलेला आहे. बडीशेप भाजली तर त्याच्यात कडवटपणा उतरतो आणि काही लोकांना ती भाजकी बडीशेप खाऊन पित्त होतं, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. काही गोष्टी भाजलेल्या पाहिजेत आणि काही गोष्टी न भाजलेल्या पाहिजेत. काही गोष्टी भाजक्या खाल्लेल्या चांगल्या असतात शरीराला, त्यातले ऑइल रिलीज होतात भाजल्यामुळे.
आणि काही गोष्टी विदाऊट भाजतात चांगल्या असतात. तर आता हे इथे छान असं बडीशेप टाकल्यामुळे लगेच थंड झालं बघा ते. आणि मला असं पण ते गरमचं थोडं सहन होतं हाताला. तर हा हे जे आपण बनवलेलं आहे मिक्सचर, तर तुम्हाला सांगते, हे पाळी येणाऱ्यांना, चाळीशी नंतर घरातल्या वयस्कर लोकांना प्रत्येक नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा, रात्रीचं जेवण, त्याच्यानंतर एवढ्या एवढ्या प्रमाणात म्हणजे अगदी हातावर घेऊन हे बघा, एवढ्या प्रमाणात जर तुम्ही खाल्लं ना तुमचं पोट स्वच्छ होईल, कफ खोकला होणार नाही, ज्यांना पाळी येते त्यांची पाळी व्यवस्थित येईल. तर हा उपाय नक्की करा. तुमच्या घरात जर मुली सुना असतील तर त्यांना हे करायला सांगा आणि पुढे टेबलवर ठेवा किंवा जेवल्यावर सगळ्यांच्या हातावर हे घेण्याची सवय करा. एवढं खाल्ल्याने तुमचे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. तर नक्की ट्राय करा. आपण बघा भरपूर बनवलेलं आहे. तर मी थंड करून एअरटाईट बरणीत ठेवणार आहे आणि थोडंसं खाण्यासाठी वर ठेवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर दुसऱ्यांनाही शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.